विशाल पोपट मेमाने हा आमचा इगतपुरी तालुक्यातला हा तरुण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तो सिलेक्ट झाला आहे. त्याला पंचेचाळीस मार्क पडले. अ, धरणग्रस्त या कॅटेगरीमध्ये फक्त दोन उमेदवार होते आणि त्यापैकी एकच जागा होती, तर त्याला तीस मार्क मिळाले, याला पंचेचाळीस मार्क मिळाले. याला जास्त मार्क मिळू नये याची वर्णी लागली नाही, कारण याने ज्या पंधरा तारखेला फॉर्म भरला त्या तारखेचा तिकडे प्रकल्पग्रस्ताचा दाखला पोचला नाही आणि इथे याने दोन हजार तेवीसला अर्ज केला आहे की मला प्रकल्पग्रस्ताचा दाखला द्या, परंतु ह्या कार्यालयाच्या दिरंगाईमुळे याला दाखला मिळाला. किती तारखेला दिला होता?
पंचवीस पंचवीस सहा दोन हजार चोवीस.
पंचवीस पंचवीस सहा दोन हजार चोवीसचा, याला पाहिजे होता पंधरा तारखेचा, म्हणजे पंधरा चार दोन हजार चोवीसचा, आणि याने अर्ज केलेला आहे दोन हजार तेवीसला.
पंधरा चार दोन हजार चोवीस चोवीस
म्हणजे फक्त अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे दहा दाखला वेळेवर दि-, दिला नाही.
तेवीस दहा दोन हजार तेवीस.
तो जर दिला असता तर आज त्याला ती अडचण आली नसती. म्हणजे याचं नाव मेरिटला लागलं नाही, हा गुणवान असूनही. आणि आता आम्ही त्याला त्या अधिकाऱ्यांशी बोलून त्यांना भेटून आता एक पत्र घेतलं आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट त्यांनी उल्लेख केला आहे, अर्जदार यांनी या कार्यालयाकडे दिनांक पंचवीस दहा दोन हजार तेवीस रोजी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्याबाबत अर्ज केला होता आणि त्याने त्याला पाहिजे कधीच होता दोन हजार चोवीसचाच फक्त चौथ्या महिन्यातला आणि पंधरा तारखेचा. हां, परंतु तो त्यांना जर यांनी जर एवढ्या कालावधीमध्ये तेवीसपासून जर तो जर दिला असता तर आज ही अडचण आली नसती. म्हणून मी या माध्यमातून सर्व शासकीय अधिकाऱ्यांना सांगतो, बाबा रे, मी माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ह्या कार्यालयांना प्रत्येकाला एक टाईम पिरियड द्या ना. कुठला तरी एखादा प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल त्याला पंधरा दिवस, अजून कुठल्या याला एक दिवस द्या. त्या दिवसाच्या आतमध्ये जर यांनी जर ते दाखले दिले नाही, त्याचं व्यवस्थित कारण दिलं नाही, तर यांच्यावर कारवाई केली पाहिजे, दंडात्मक कारवाई झाल्या पाहिजे. परंतु तुम्ही ते तसं करत नाही, त्यामुळे हे निर्डावले यांच्या मर्जीने. त्यांना टेबला खालून जवळ येत नाही तवर ते कामच हातात घेती नाही. हे पूर्ण महाराष्ट्रभर आहे, प्रत्येक विभागात आहे. अक्षरशः किळस आली मला, महाराष्ट्रभर मी फिरतोय फाउंडेशनच्या माध्यमातून आणि, अ, बघतोय तर किळस आली, एवढ्या तक्रारी येत आहे. हां, जेव्हा ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये पगार, लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार असलेला माणूस याच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलाकडं ज-, जेव्हा तो काम घ्यायला येतो आणि त्याच्याकडे जेव्हा हजार आणि पंधराशे रुपये मागतो ना, मला सगळ्यात मोठा भिकारी हे वाटतो. मी निषेध करतो अशा अधिकाऱ्यांचा. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही प्रत्येक कामाला एक टाईम पिरियड ठेवा, त्या टायमात त्या नागरिकाला तो दाखला मिळाला पाहिजे. म्हणजे असे म्हणजे क्षमता असूनही, गुणवत्ता असूनही नोकरीपासून वंचित राहण्याची वेळ आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एस पी साहेबांना पण या माध्यमातून विनंती करतो, साहेब याची याच्यामध्ये काही चूक नाही, हा दाखला कार्यालयाकडून लेट झाला आहे, परंतु त्याने तो चुकीचा फॉर्म भरलेला नाही, तो प्रकल्पग्रस्त आहे, तर त्याची हक्काची जागा त्याला द्या. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. घे जा.